अद्रक तो अद्रक नहीं तो जिंदगीभर याद रख असे म्हणण्याची भरपूर शेतकऱ्यावर वेळ आलेली आहे शेतकरी मित्रांनो. कारण की अद्रक भावाचे घसरण, भरपूर शेतकऱ्यांचं सडमुळे झालेले नुकसान, भरपूर शेतकऱ्यांनी खर्च केलं पण तो खर्च निघण्याची पण चान्सेस नसल्यामुळं होणारं नुकसान, भरपूर शेतकऱ्यांनी दोन दोन तीन तीन चार चार एकरचं विकतचं बेणं घेऊन झालेलं आर्थिक नुकसान, हे सर्व गोष्टी बघता काही भागामध्ये नवीन शेतकऱ्यांनी लागवड केली, त्याचे टेक्निकल माहिती नसताना लागवड केली आणि त्या लागवड केल्यानंतर उत्पन्नामध्ये आलेली घट, हे पण भरपूर गोष्टी आपण बघितल्या. त्याच्यामध्ये जे नवीन शेतकरी आहे, अद्रक पीक हे खूप रोगाप्रती सेन्सिटिव्ह क्रॉप आहे, याची रोगप्रतिकारशक्ती खूप कमी राहते. कमी असल्यामुळे याला औषधीचा खर्च जास्त होतो. उत्पन्न जास्त काढण्याच्या हेतून शेतकरी खर्च पण भरपूर करतात. या पिकाला खर्चचा जास्त होतो. जर भाव कमी झाला तर खर्च जास्त झाल्यामुळं तो खर्च निघणं पण कधी कधी मुश्किल होतं. तर भरपूर भागामध्ये सडरोगामुळे शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे आर्थिक. त्यांच्याकडं दुसऱ्या पिकाकडं वळाल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. भरपूर शेतकऱ्यांनी मक्का पिकाची लागवड अद्रक पिकामध्ये केलेली आहे आणि अजून पण शेतकरी भावा रेवस झाल्यामुळं अद्रक प्लॉटचं पाला बसल्यामुळं त्याच्यामध्ये मक्का पिकाची लागवड करताय. अजूनसुद्धा जवळपास आता डिसेंबरचा शेवटचा हप्ता चालू आहे, तरी पण शेतकरी अद्रक पिकामध्ये कोणी कांद्याची लागवड करत आहे, कोणी मक्का पिकाची लागवड करत आहे, तर कोणी हरभरा पीक घेत आहे. तर ह्या सर्व पिकांची लागवड आलेमध्ये भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. तर हे फक्त भावामध्ये घसरण झाल्यामुळं शेतकरी त्याला पर्यायी पीक शोधताय, त्याचा जो खर्च केलेला आहे तो खर्च काढण्याची प्रयत्न करताय शेतकरी. तर ह्या सर्व गोष्टीचा आपण जर आता बघितल्या तर याच्यामध्ये कधी काळी शेतकऱ्याला मालामाल करणाऱ्या ह्या अद्रक पिकाने यंदा शेतकऱ्याला कंगाल केले आहे. त्यामुळे परिसरातील शेतकरी अद्रक तो अद्रक नाही तो जिंदगीभर अद्रक असे म्हणण्याची नामुष्की ओढवलेली आहे. मागील काही वर्षापासून ते परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणात अद्रकीकडे वळाला आहे. परिसरात यावर्षी अद्रकीचे मोठं क्षेत्र आहे. मात्र झालेल्या अतिवृष्टीमुळे यावर्षी अद्रक पिकावर सडरोग आला आणि परिणामी महागडे बेणे घेऊन लावणाऱ्या शेतकऱ्यावर पश्चातापाची वेळ आलेली आहे. यंदा अद्रकच्या उत्पादनात कमालीची घट झाली असून एकरी केवळ आठ ते दहा क्विंटल अद्रक निघत आहे. त्यातही सड लागल्याने अद्रकचे भावही कमालीचे पडले आहेत. सध्या अद्रकला केवळ पाचशे रुपये क्विंटलचा भाव मिळत आहे सड लागलेल्या आणि दरम्यान अतिवृष्टी झालेल्या अद्रक नुकसानाचे इतर पिकाप्रमाणे पंचनामे करून शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी अद्रक उत्पादक शेतकरी सध्या करत आहे. तर अशी कंडिशन झालेली आहे मार्केटमध्ये. तर भरपूर काही काही शेतकऱ्यांचं याच्यात म्हणणं आहे की मी माझ्या क्षेत्रात बारा हजार रुपये क्विंटल दराचे बेणे घेऊन जवळपास पाऊण एकर क्षेत्रात अद्रक लावले. अतिवृष्टीमुळं अद्रकचे पीक पूर्णतः पिवळे पडले. त्यामुळे या पाऊण एकरात जेथे मला साठ ते सत्तर क्विंटल उत्पादन अपेक्षा होती तेथे केवळ सात ते आठ क्विंटल अद्रक निघाले. या अद्रकवर मला चाळीस हजार रुपये खर्च आला व त्यातून केवळ चार हजाराचे उत्पादन मिळाले. तर ही अशी कंडिशन भरपूर शेतकऱ्यांची झालेली. हे एकच शेतकरी नाही, असे भरपूर शेतकरी की त्यांना याच्यामध्ये कमालीचं नुकसान झालेलं आहे अद्रक पिकामध्ये. आणि त्या नुकसानीमुळं भरपूर शेतकऱ्यांना त्या पिकाचं नाव जरी घेतलं तरी भरपूर आपलं खूप नुकसान झालं असं वाटतंय. तर सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो मी की आपण ज्या ज्या भागात हा व्हिडिओ बघत असाल त्या भागामध्ये आपल्या क्षेत्र किती बाकी, अजून आपल्याकडे आले क्षेत्र किती बाकी, किती शेत शेतकऱ्यांनी प्लॉट दिले, किती टक्के सड लागलेली, हे जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तर हा पूर्ण डाटा आपण कंपाईल करून हा पूर्ण डाट्याचा चांगला आणखीन अभ्यास करून याच्यामध्ये आपण जो पुढचा जो व्हिडिओ राहील आपला त्याच्या तो कोणत्या शेत एरियामध्ये किती टक्के माल राहिलेला आहे, अजून त्याची भावाची स्थिती काय चालू आहे तुमच्याकडं, हे जर तुम्ही आपल्याला सांगितलं तर हा खूप मोठा डाटा आपल्याकडं तयार होऊ शकतो. आणि हा जर डाटा आपण पुढं तुम्हाला जर सगळ्यांना व्यवस्थित मांडणी जर केली तर तुम्हाला याच्यातनं आणखीन चांगलं विजन आणि चांगली आयडिया येऊ शकते. तुम्हाला चांगला आणखीन थोडा प्रत्येक क्षेत्रावाईज वेगवेगळ्या क्षेत्रावाईज पण माहिती मिळू शकते की आपल्याकडं अजून किती माल राहिलेला आहे आणि किती माल काढणी झालेली आहे. तर ह्या सर्व गोष्टीचं जरी आपण खाली कमेंटमध्ये सांगितल्या तर सर्व शेतकऱ्यांना याचा खूप फायदा होऊ शकतो आणि भरपूर शेतकऱ्यांना याच्यातून योग्य निर्णय घेण्यास मदत होऊ शकते. तर आज पण आपण आपल्या गावामध्ये चार ते पाच शेतकऱ्यांचा आलेपिकाचा सौदा केलेला आहे. त्यांनी जो आलेपिकाचा सौदा झालेला आहे तो आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर सुपर जर माल असेल शेतकरी मित्रांनो तर तो सत्तावीसशे रुपये सॉरी तेवीसशे रुपये प्रति क्विंटलला गेलेला आहे. आणि जर खराब माल आहे सड लागलेला तो पाचशे रुपये ते सहाशे रुपये प्रति क्विंटल दराने पाचशे ते सहाशे रुपये प्रति दरा प्रति क्विंटल या दराने विक्री चालू आहे. तर एक शेतकऱ्यांमध्ये ज्यावेळेस आले पिकाचे भाव रिवर्स व्हायला लागतात त्यावेळेस शेतकरी हे एकदम जास्त प्रमाणात प्लॉट देण्यास उत्स्फूर्त होतात. प्लॉट देण्याची संख्या वाढून जाते शेतकऱ्यांची. आणि हे व्यापाऱ्यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे, कारण की त्यांचं म्हणणं की ज्यावेळेस भाव रिवर्स व्हायला लागतात त्यावेळेस शेतकरी जास्त प्लॉट देतात आणि ज्यावेळेस भाव वाढायला लागतात त्यावेळेस शेतकरी प्लॉट देण्याची संख्या खूप कमी होऊन जाते. तर हे गणित व्यापाऱ्यांनी ज्यावेळेस सांगितलं की ज्यावेळेस बा चांगले भाव होते, साडेचार पाच हजार रुपये क्विंटल प्रति क्विंटल भाव चालू होता, त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना सांगायचो की तुम्ही प्लॉट देऊ शकता आता, कारण की प्लॉटचे रेट चांगले. त्यावेळेस आम्हाला शेतकऱ्यांनी बिलकुल म्हणजे प्लॉट देण्यास नकार केलेला होता. त्यावेळेस व्यापारी पुढून शेतकऱ्यांना प्लॉट मागत होते, पण त्यावेळेस शेतकऱ्यांची मानसिकता नव्हती प्लॉट देण्याची. पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी तो निर्णय घेतलेला आहे प्लॉट देण्याचा, त्यावेळेस त्यांना खूप जबरदस्त असा फायदा झालेला आहे. कारण की भरपूर शेतकऱ्यांनी ह्याच वर्षी आत्ताच एक दीड ते दोन महिन्यापूर्वी प्लॉट साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल, कोणी बेचाळीसशे रुपये, कोणी त्रेचाळीसशे रुपये, कोणी एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटलनी प्लॉटची विक्री केलेली आहे. तर ते शेतकरी खूप फायद्यात राहिलेले शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कारण की त्यांनी जे व्यापाऱ्याच्या चांगल्या जर संपर्कात असले तर त्यांना मार्केटमध्ये भरपूर शेतकऱ्यांना त्याचा फायदा पण होतो. पण काय असतं की नाण्याच्या दोन बाजू असतात, कधी फायदा होऊ शकतो, कधी तोटा होऊ शकतो. पण जो शेवटी ज्या क्षेत्रात काम करतो त्या स त्यांना त्याची थोडी आयडिया येऊ शकते. आणि आपल्याला पण आपल्याकडे जर डाटा चांगला असेल, थोडी माहिती जास्त असेल, आपल्याला एरियाचं प्रत्येक क्षेत्रावाईज एरियाचं जर नॉलेज असेल तर आपल्याला पण आपल्या मालाची चांगल्या भावाने विक्री करण्यासाठी खूप फायदा होऊ शकतो. तर ह्या आपल्याला सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या. याच्यामध्ये जर कधी पण आपल्याला जे कोणतंही पीक असो त्या पिकाची पूर्ण संपूर्ण माहिती ठेवणं खूप गरजेचं आहे. ह्या वर्षी याच्या क्षेत्रात लागवड किती आहे, तर याच्या अंदाजे भाव काय राहू शकता, जर हे गेस जर आपण काढू शकलो तर आपल्याला भविष्यामध्ये याचा खूप फायदा होऊ शकतो. आपल्याला प्रत्येक मालाचे भाव घेण्यास याच्यामध्ये खूप मदत होऊ शकते. आणि हे जर आपण एक विजन स्वतःमध्ये जर डेव्हलप केलं शेतकरी मित्रांनो, तर याचा फायदा आपल्याला नक्कीच आपल्याला चांगले भाव मिळण्यास आपल्या आले कोणतेही पीक असो, आलेच नाही तर मी कोणतेही पीक असो, याच्यामध्ये तुम्हाला याचा नक्की फायदा होऊ शकतो सर्व शेतकऱ्यांना. धन्यवाद.